हॅलो, नमस्कार, मी क्षितिजा आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर वाजल्यात रात्रीचे 1:45 आणि मी बसले थोडंसं माझं काम करायला. जे काही पेंडिंग काम असतं ना, तर ते मी रात्रीच करते. तर ऑलमोस्ट 2-3 वाजेपर्यंत मी बसते काम करत. तर तुमचे भरपूर कमेंट्स येत होते की थोडा तरी मेकअप करून बसत जा, मेकअप करून बसत जा. तर ज्या सिच्युएशनमध्ये मी काम करते, तर मी फर्स्ट प्रायोरिटी कामाला देते. हा यस, नक्कीच जिथे जिथे मला जमेल प्रेझेंटेबल राहणं, कारण प्रेझेंटेबल राहणं खूप महत्त्वाचं आहे. मला सुद्धा माहिती आहे की व्यवस्थित प्रेझेंट होणं, व्यवस्थित ड्रेसिंग स्टाईल असणं, हेअरस्टाईल व्यवस्थित असणं, फेस तुमचं मेकअप व्यवस्थित असणं खूप महत्त्वाचं आहे एका व्हिडिओला अट्रॅक्टिव्ह बनवण्यासाठी किंवा प्रोफेशनल बनवण्यासाठी. बट स्टील माझ्या केसमध्ये प्रत्येक वेळी मला ते पॉसिबल होईलच असं नाही. तर माझ्या व्हिडिओजमधून मी जास्तीत जास्त प्रोडक्टिव्ह रुटीन असेल किंवा प्रोडक्टिव्ह नॉलेज तुमच्यासमोर शेअर करण्याचा प्रयत्न करत असते. त्यामुळे मी सगळ्यांना रिक्वेस्ट करते की थोडे दिवस तरी प्रेझेंटेबल राहणं मी मोस्टली ट्राय करते प्रत्येक व्हिडिओजमध्ये, बट पॉसिबल नाही. आता 1:45 वाजले आहेत, तर या वेळेमध्ये जितकं जास्त मी काम करू शकते आता, तर तितकं जास्त मी काम करणार आणि मग बॅक टू स्लीप. ठीक आहे, तर असं सगळं रुटीन आहे, कारण पुन्हा उद्या उठून पुन्हा तेच रुटीन फॉलो करायचं. सकाळी उठल्या उठल्या सगळ्यात पहिला मुलींसाठी नाश्ता बनवायचा असतो. तर भरपूर घरातली कामं असतात जी की प्रत्येक होममेकरला करावी लागतात, तर त्याच प्रकारे मला सुद्धा करावी लागतात आणि हे पण काम व्यवस्थित मॅनेज करावं लागतंय आणि त्यामुळे सगळ्याच गोष्टी पॉसिबल होतात असं नाही. म्हणजे भरपूर जणांचे खूप क्यूट क्यूट कमेंट्स पण येतात की टॅलेंट महत्त्वाचं आहे. जस्ट एक कमेंट आली होती, स्क्रीनशॉट मी इथे अटॅच करते. Thank you so much, तुम्ही समजून घेताय आणि तितकं सपोर्ट करताय. तर आज काय काय काम करते तर तोही मी सांगते. तर एक व्हिडिओ कॉम्प्रेसिंगला ठेवला, ऑलमोस्ट झाला आहे आता. आता तो कॉम्प्रेस होईल. व्हिडिओ थोडासा मोठा होता, 1 GBच्या वरती होता, म्हणून मी तो कॉम्प्रेसला ठेवला होता. तुमचा तो जो माझा व्हिडिओ आहे ना, तर तो मला इकडे आपल्या वेबसाईटवरती ॲड करायची. ही माऊली बिझनेसची आपली वेबसाईट आहे, नक्की चेक करा. अजून थोडंसं काम बाकी आहे, अजून मी पब्लिकली अनाऊन्स नाही केलेलं, बट स्टील तुम्ही यूट्यूब फॅमिली आहे त्यामुळे मी तुम्हाला सांगते. तर आपले जे काय काही कोर्स आहेत, जसं की यूट्यूबचा मास्टर क्लास आहे, सोशल मीडिया मॅनेजमेंटचे कोर्सेस आहेत, ग्राफिक डिझायनिंग आहे, त्यानंतर मोबाईल व्हिडिओ एडिटिंग आणि ॲडव्हान्स कॅनवा स्पेशली आपण नवीन 2 कोर्सेस डिझाईन केलेले आहेत अगदी अफोर्डेबल रेट्समध्ये, म्हणजे 300 रुपयेपासून हे जे कोर्सेस आहेत तर ते अवेलेबल होतात तुम्हाला. हे सगळे तुम्हाला इकडे वेबसाईटवरती बघायला मिळतील. तर त्याच्यासाठी ना आपल्याला इकडे व्हिडिओज जे असतील तर ते ॲड करावे लागतात. फॉर एक्झाम्पल आता बघा, मी ग्राफिक्सचे काही व्हिडिओज ॲड केलेत.
तुम्हाला दाखवते बघा इंट्रोडक्शन, ठीक आहे. तर असे व्हिडिओज ॲड करावे लागतात, मग ते व्हिडिओज ॲड केल्यानंतर तुम्हाला दिसतात, ठीक आहे. इथे मग स्टुडंट्सचं पण रजिस्ट्रेशन करावं लागतं. वेगवेगळे फीचर्स दिलेले आहेत, छान झालेली आहे वेबसाईट, फक्त थोडंसं अजून काम बाकी आहे, तर त्यासाठी थोडंसं मी वेट करते वेबसाईटवरती आपले कोर्सेस जे असतील तर ते वेबसाईट जी आहे तर ते ऑफिशियली अनाऊन्स करण्यासाठी, ठीक आहे. तर अजून काय काम होतं बरं, महत्त्वाचं काम होतं. लास्ट व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं तुम्हाला की 10 मेला आपला वेबिनार आहे, फ्री ऑफ कॉस्ट आहे. स्पेशली ग्राफिक डिझायनिंगबद्दल माहिती सांगणारा वेबिनार आहे. <clears throat> Graphic डिझायनरमध्ये काय करिअर ऑप्शन्स आहेत, झिरो इन्व्हेस्टमेंट बिझनेस आहे, मोबाईलवरून कशाप्रकारे काम चालू करू शकताय, डिझायनिंगचे काही ट्युटोरियल्स पण मी तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट शेअर करणार आहे तुमच्यासोबत. त्यामुळे हा वेबिनार अटेंड करा. लिमिटेड सीट्स आहेत, का सांगते कारण गुगल मीटला फक्त 100 रजिस्ट्रेशन्स चालतात, फक्त 100 लोकं जॉईन करू शकतात एका वेळेला एका मीटिंगला, ठीक आहे. 10 मेला दुपारी 2 ते 4 असं आहे. नाव नोंदणी महत्त्वाची आहे, म्हणजेच रजिस्ट्रेशन महत्त्वाचं आहे. रजिस्ट्रेशनसाठी नंबर काय आहे, 8600333201. फक्त तुमचं नाव, तुमचा मोबाईल नंबर आणि फ्री वेबिनार असा मेसेज करायचा आहे. मी तुम्हाला वेबिनारच्या लिस्टमध्ये ॲड करेन, ठीक आहे. कॉल करू नका, फक्त नाव, नंबर आणि फ्री वेबिनार असा मेसेज करा, मी तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड करेन, ठीक आहे. तर हे काही सकाळी स्टुडंट्सना काही ट्युटोरियल्स दाखवायचे होते, तर ते ट्युटोरियल्स होते ॲड केलेले इथे. त्याच्यानंतर अजून एक महत्त्वाचा पार्ट आज केला, म्हणजे आज आपल्या सोशल मीडिया मॅनेजमेंटचा जो कोर्स आहे ना, तर तो कोर्स आता संपत आलेला आहे, पहिली बॅच, ठीक आहे. तर त्या बॅचसाठी वेबिनार होता. वेबिनारमध्ये त्यांना पूर्ण बिझनेस प्लॅन एक्सप्लेन करावा लागतो, ठीक आहे. थोडंसं बॅकग्राऊंड इग्नोर करा. तर वेबिनारमध्ये पूर्ण सगळं डिटेल त्यांना एक्सप्लेन करावं लागतं आहे. त्याच्यामध्ये ना मग सगळं की जसं की सोशल मीडिया म्हणजे काय असणार आहे, ठीक आहे, त्याचे की पॉईंट्स काय आहेत, म्हणजे की टास्क काय असणार आहेत, सोशल मीडिया मॅनेजरला काय काय काम करावं लागतं आहे. ऑलरेडी हे मी त्यांना सगळं शिकवलं आहे. कॉन्टेंट क्रिएशनमध्ये ग्राफिक्स कसे बनवायचे, व्हिडिओज कसे बनवायचे, रील्स कसे बनवायचे, रिटर्न पोस्ट कसे बनवायचे, हे सगळं त्यांना शिकवलेलं आहे. फक्त एक रिकॅप त्यांच्यासाठी दिला. कॉन्टेंट शेड्यूल कसा करायचा ते शिकवलेलं आहे, एंगेजमेंट कशी करायची, ॲनालिटिक्स रिपोर्टिंग कसं करायचं, स्ट्रॅटजी प्लॅनिंग आणि ॲड्स कसे रन करायचे, हा सगळा पार्ट शिकवलेला आहे. फक्त त्यांचे रोल्स काय काय असणार आहेत तर ते मी त्यांना एक्सप्लेन केले. सोशल मीडिया मॅनेजमेंट कोणाला लागतं तर ते हे प्रेझेंटेशन एक्सप्लेन केलं. नीशवरती काम करा असं सांगितलं, जसं की salon, gyms, hotels, interior designer, schools, तर नीश निवडून काम करा, ठीक आहे. तर हा मी एक तयार केला, ठीक आहे.
आता एक गोष्ट मी तुम्हाला सांगते जी की मला नाही वाटत कोणी सांगेल, बट मी तुम्हाला सांगते, ठीक आहे. कारण ऑलमोस्ट मी जे जे काम करते तर ते सगळं तुम्हाला सांगते, कारण माझा प्रामाणिक हाच प्रयत्न असतो की मी जर करू शकते तर तुम्ही पण करू शकता. हे जे प्रेझेंटेशन असतात, ठीक आहे, हे जे प्रेझेंटेशन असतात, आता मला माहिती आहे, ठीक आहे, मी खूप वर्ष या फील्डमध्ये काम करते, त्यामुळे ह्या गोष्टी सगळ्या मला माहिती आहेत, हे काय आहे कसं आहे, ठीक आहे. पण हे व्यवस्थित अरेंज करणं, हे पॉईंट्समध्ये असणं, हे जे प्रेझेंटेशन आहे ना, तर हे खूप महत्त्वाचं आहे, ठीक आहे. हे मला ओरली माहिती आहे, पण हे पॉईंट्स नोट डाऊन करणं, जर मी प्रेझेंटेशन बनवायला गेले तर मला 2, 3, 4, 5 दिवस लागतील हे प्रेझेंटेशन बनवायला, हे सगळे पॉईंट्स नोट डाऊन करायला. तर त्यासाठी मी वापरते chat GPT, ठीक आहे. chat GPT, एकच मिनिट, ओके, हा पार्ट. तर chat GPTवरती मी सिम्पली सर्च केलं आणि हा सगळा प्रेझेंटेशनचा पार्ट जो होता तर तो मला अवेलेबल झाला. फक्त राईट प्रॉम्प्ट तुम्हाला इथे द्यावा लागतो. How to get clients for social media management service, full plan in detail, ठीक आहे. मी तुम्हाला खूप गोष्टी सांगते ज्या की सिक्रेट असतात प्रत्येक व्यवसायकासाठी, प्रत्येक कॉन्टेंट क्रिएटरसाठी. त्यामुळे प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ जो आहे तर तो बघा, ठीक आहे. असेच नवीन नवीन सिक्रेट प्लॅन्स तुम्हाला बघायला मिळतील. बघा, मी जे प्रेझेंटेशनमध्ये पॉईंट्स लिहिले ते इथलेच आहेत ना, ठीक आहे. इथे बघा की पॉईंट्स पण ॲड केलेले आहेत, दाखवते. Key task in a social media management, ठीक आहे, तर ते पण मी ॲड केले. तर प्रेझेंटेशनसाठी chat GPT use करा. क्लायंटला मेसेज काय पाठवायचा ते पण मला chat GPT सांगतंय. तर फ्रेंडली मेसेज काय पाठवायचा किंवा प्रोफेशनल मेसेज पाठवायचा आहे, कॅज्युअल कन्व्हर्सेशन मेसेज पाठवायचा आहे ते पण मला सांगतंय. मराठीत पाहिजे तर मराठीत पण मला ते देतंय, ठीक आहे. तर या भरपूर गोष्टी मला chat GPTवरून मिळतात, अगदी फ्री ऑफ कॉस्ट, ठीक आहे. फक्त राईट कमांड त्याला द्यायची महत्त्वाची असते, ठीक आहे. तर हा होता आजचा आपला सिक्रेट. पण हा सिक्रेट तुम्ही भरपूर जणांसोबत शेअर करू शकताय, कारण जर या सिक्रेटमधून जर काही जणांना काही वेगळे ऑप्शन्स मिळत असतील किंवा काही नवीन आयडियाज मिळत असतील तर नक्कीच माझ्यासाठी त्याच्यापेक्षा चांगला कोणता पार्ट नसणार आहे. अजून काय करत होते मी, झालं इतकंच करत होते, मेजर काय नाही याच्यामध्ये. दोन माझे हे ओपन आहेत. इथे ना माझे ड्राईव्हला मी जे काय काय व्हिडिओज वगैरे पोस्ट अपलोड करते ना तर ते दिसतात बघा. ड्राईव्ह माझा, ठीक आहे. आता हा पण सिक्रेट पार्ट आहे, हा पण व्यवस्थित बघा, ठीक आहे. जर तुम्हाला कोर्सेस वगैरे चालू करायचे असतील, YT videos म्हणजे यूट्यूबच्या व्हिडिओज याच्यामध्ये आहेत, यूट्यूबच्या रेकॉर्डिंग्स याच्यामध्ये आहेत, वेबसाईट म्हणजे ग्राफिक्सचे रेकॉर्डिंग्स आहेत, व्हिडिओ एडिटिंगचे रेकॉर्डिंग्स, स्पोकन इंग्लिशचे रेकॉर्डिंग्स, सोशल मीडिया मॅनेजमेंटचे, ग्राफिक्सचे स्क्रीन रेकॉर्डिंग्स, इथे रेकॉर्डिंग्स म्हणजे मोबाईलचे रेकॉर्डिंग्स आहेत माझे, live projects, basic English, webinar, revision, post. ठीक आहे, तर ह्याला आपण काय बोलतो? ड्राईव्ह. ठीक आहे, ह्याला आपण काय बोलतो? ड्राईव्ह, जो की तुमच्या प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये असतो. हा ड्राईव्ह तुमच्या प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये असतो. आणि काय होतं आहे, मोबाईलमध्ये स्पेस कमी असते. जर तुम्ही माझ्यासारखे कोर्सेस वगैरे घेताय ना, तर मोबाईलमध्ये स्पेस जी आहे तुमच्या तर ती कमी असते. तर त्यामुळे तुम्ही ड्राईव्हला अशा प्रकारे तुमचे जे काही रेकॉर्डिंग्स असतील तर ते सेव्ह करून ठेवू शकताय. गुगलचा पार्ट आहे, गुगलचा तुम्हाला इथे फ्रीमध्ये लिमिटेड आहे ते फ्रीमध्ये, पण ऑलमोस्ट तुम्हाला पुरेल. जर एखादा कोर्स, दोन कोर्स तुम्ही चालू करताय ना, तर तुम्हाला हे जे गुगलचं स्टोरेज आहे ना, तर ते पुरून जाईल, काय प्रॉब्लेम नाही आहे. तर तुमचे व्हिडिओज, फोटोज तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. आणि जे काही काम करत नाहीत त्यांच्यासाठी पण ड्राईव्हचं ऑप्शन बेस्ट आहे. कारण जर तुम्ही काही काम करत नसला पण तरी तुमची हे गॅलरी फुल होत असेल ना, तर मग तुम्ही तुमचे फोटोज वगैरे, आता इथे नाही आहेत माझ्याकडे, तुम्ही तुमचे फोटोज वगैरे जे असतील, ठीक आहे, तुमचे पर्सनल फोटोज, तुमचे पर्सनल व्हिडिओज वगैरे जे काय असतील तर ते तुम्ही तुमच्या ड्राईव्हमध्ये ॲड करून ठेवू शकता. तर मी अशा टाईपमध्ये रेकॉर्डिंग्स सगळे ठेवते, त्यामुळे मला बेटर राहतं. स्टुडंटला सिम्पली मी काय करते, फॉर एक्झाम्पल आता मी वेबसाईटवरती आले तर हे सगळे लेक्चर्स आहेत. सपोज आज 10 नंबरचा लेक्चर झाला आहे टेक्स्ट फॉर्मॅटचा, ठीक आहे. इथून बघा शेअरच्या ऑप्शनवरती जायचं, कॉपी लिंक करायची, व्हॉट्सॲपला जायचं, तर व्हॉट्सॲप ओपन व्हायला वेळ लागेल आणि तुम्हाला ज्यांना पाठवायचे त्यांना तो पाठवायचा. फक्त इथे ॲक्सेस द्यावा लागतो. ॲक्सेस द्यावा लागतो म्हणजे काय की दोन ऑप्शन्स असतात तुमचा लिंक पाठवायला. आता तुमचे व्हिडिओ कोणी पण बघू शकत नाही, जर तुम्ही त्यांना परमिशन दिली व्ह्यूची तरच तुम्ही ते त्यांना दाखवू शकताय. त्यामुळे त्यांना लिंक पाठवल्यानंतर त्यांना ॲक्सेस द्यायचा की यस, ही व्यक्ती आता ती एडिट करू शकत नाही, व्ह्यू करू शकते. व्ह्यूचा ऑप्शन द्यायचा, एडिटचा ऑप्शन द्यायचा नाही स्टुडंट्सना. ठीक आहे, तर हा पार्ट होता गुगल ड्राईव्हचा. मी दोन पार्ट्स तुम्हाला आज सिक्रेट सांगितलेले आहेत. पहिला कोणता सांगितला? chat GPTचा, प्रेझेंटेशन्स कसे बनवू शकतो, आणि दुसरा पार्ट सांगितला तुम्हाला मी गुगल ड्राईव्हचा. ठीक आहे, टेक्निकल गोष्टी जे खूप सोप्या असतात, आपल्यालाच अवघड वाटत असतात. तुमच्या फोनमध्ये गुगल ड्राईव्ह चेक करा आणि तुमचा गॅलरीमधला एखादा फोटो आहे ना, तर तो गुगल ड्राईव्हला अपलोड करून बघा. खूप सोपी मेथड आहे, काहीच प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही आणि नक्कीच गोष्टी इझिली तुमच्या लक्षात येतील. तर व्हॉट्सॲप डाउनलोड होतोय. व्हॉट्सॲपवरती पण ना भरपूर मेसेजेस आलेले आहेत ज्यांना रिप्लाय दिलेला नाही आहे. स्टुडंट्सना वाटत असेल किंवा काही लोकांना वाटत असेल की मॅडम रिप्लाय देत नाहीत, ठीक आहे, पण बघा मेसेजेस किती आलेले आहेत. आता मी थोडं ब्लर करते जर काही नंबर वगैरे असतील तर.
आता आजचे अनरीडचे मेसेजेस बघा किती आहेत. हे सगळे अनरीडचे मेसेजेस आहेत, म्हणजे मी वाचलेले नाही आहेत. आजचे कालचे भरपूर आहेत. त्यामुळे मी स्टुडंट्सना सांगत असते, माझ्याकडून जर कॉल रिसिव्ह नाही झाला, मेसेज नाही बघितला गेला तर किरण मॅडमना मेसेज करा. जर ग्राफिक्सचे रिलेटेड, सोशल मीडियाशी रिलेटेड काय असेल तर, आणि यूट्यूबचे रिलेटेड असेल तर रवीना मॅडमना मेसेज करा, आणि इंग्लिशचे रिलेटेड काय असेल तर इंग्लिशचे रिस्पेक्टिव्ह टीचर्स आहेत त्यांना मेसेज करा. ठीक आहे, तर मी प्रयत्न करते. तसंच आता मी झोपताना हे सगळे मेसेजेस जितके वाचता येतील तर तितके आधी वाचणार आणि मग झोपणार. ठीक आहे, तर हा माझा दिवसाचा शेवट तर म्हणू शकत नाही, अजून शेवट खूप लांब आहे. आता ऑलमोस्ट 3 वाजलेत, मी तुमच्याशी गप्पा मारतेय. 3 वाजल्यात, तर मी आता जाईन वरती. सगळे लाईट्स वगैरे ऑफ आहेत तिथले. वरती जाईन आणि थोडा वेळ जोपर्यंत झोप येत नाही तोपर्यंत व्हॉट्सॲपवरती जे काय काय तुमचे मेसेजेस आलेले असतात ना, तर ते चेकआउट करणार. काही जणांचे कॉल्स येऊन गेलेले असतात त्यांना व्हॉट्सॲप करणार आणि मग फायनली झोपणार. सकाळी 9:30च्या आसपास मी उठते आणि सफिशियंट होते झोप. कधीतरीच रात्री, आता आज खूपच लेट झाला कारण आज मला यूट्यूबसाठी एक व्हिडिओ रेकॉर्ड करायचा होता. ही छोटी छोटी कामं होती सगळी, आता मी तुम्हाला दाखवली तर ती करायची होती आणि तुमच्याशी थोड्याशा गप्पा गोष्टी करायच्या होत्या. तर मी जे सिक्रेट पॉईंट्स तुम्हाला सांगितले chat GPTचा आणि गुगल ड्राईव्हचा, तर तो कसा वाटला तर ते कमेंट करून नक्की सांगा. आणि प्लीज <laughs> पुन्हा मेकअप करून व्हिडिओला बसा तर अशी कमेंट करू नका, थोडे दिवस तरी करू नका. आता काही जणांना असं पण वाटेल की तुम्ही खूप दगदग करताय, तुम्ही खूप त्रास करून घेताय, इतका वेळ जागणं पॉसिबल नसतंय आणि नका जागू. तर यस, तुमची केअर वगैरे सगळ्या गोष्टी मी समजू शकते, बट काही स्वप्न माणसाची अशी असतात की ती त्याला झोपू देत नाही. तर ती स्वप्न करण्यासाठी माणसाला अहोरात्र काम करावंच लागतं आणि इतकं काम मी करते म्हणून आज माझ्या लाईफमध्ये चांगले दिवस आलेले आहेत. या सगळ्या गोष्टी ज्या तर त्या मी पॉसिबल करू शकले कारण जास्तीत जास्त वेळ मी माझ्या कामाला देते, टाइम मॅनेजमेंट वेळेवरती करते. आणि टाइम मॅनेजमेंटशी रिलेटेड तुमचे भरपूर प्रश्न आले होते, कसा टाइम मॅनेज करताय तर ते सांगा, कारण लहान 2 मुलींना घेऊन इतक्या सगळ्या गोष्टी करणं पॉसिबल होत नाही. तर मी तेच सांगते, स्वप्न ठेवा, ध्येय ठेवा आणि मग त्याच्या मागे धावत राहा. भूक, तहान, झोप सगळ्या गोष्टी हरवतील तुमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी. बट यस, फिजिकली तितकंच मी सुद्धा माझ्या शरीराची काळजी घेते. हेल्दी खा, हेल्दी प्या आणि व्यवस्थित राहा.
टेट दे जा. टेट दे. हा, थांब.
आले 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 आले.
बघ दादा, फोटो काढा, फोटो काढा.
हॅलो, आले आले आण. काय आहे ते? कोणी आहे इकडे? मला दे की.
द्यायची क्षितिजाला द्या.
त्याला चावी आहे काय?
जा.
चावी आहे काय?
शेल आहे. शेपूट नुसती वरती झाली की ते बंद होतं. शेपटी.
अशा बघू घाल. <laughs> बघू. <laughs> बाय कर तिला, बाय कर.
बाय बाय. किशी दे किशी.
मॅ करा, मॅ करा.